काय का
कॉक. गळत आहे की पाणी.
काय खाताय म्हणा?
काय करताय?
काय करायचं आता?
मांडी घालून बसा.
हं?
मांडी घालून. काय खाताय? काय खाताय?
धपाट.
धपाट कोण्या केलंय धपाट?
दुर्गाने.
का? आणि तुम्हाला कसं कळलं?
चांगलं लागतंय का मग?
साक्षीने हाक मारली.
आवाज आला का?
चांगलं झालंय का विचारा की.
कस काय आहे मग?
काय कमी आहे का त्यात?
हा.
तू गेला भाडं घेऊन आणि कोण आहे ते कोणलं आता रामा नाही.
मग
कोणाला बोलावं मग?
कस काय लागतं या? हा.
मऊ आहे मऊ.
मग आहे का?
चावतंय का?
चालतंय का?
मऊ चव्हाण होय.
आई कुठे गेली?
बाजाराव.
करमतंय का नाही मग?
कसं करमायचं आता?
बाजारला गेली म्हणून होय.
बाजारावर गेलो.
हम्म, खरं या.
बस झाला अर्धा किती मिनिटं झाली?
एक.
हा?
नाही.
गेले.
कुठं?
हा.
कुठून?
रतन.
तिच्या घरी गेली किती? अहो घरी गेली तिच्या.
साक्षी खा की.
हा, खाते मी नंतर ना.
आज काय उद्या काय मग?
आज गावाकडे जायचं, दाढी करून यायचं.
का कुठं जायचं या?
हं?
कुठं जायचं या?
कुठं?
बारामतीला बोलावलंय.
कोणाला बसतंय ती.
उ- उद्या बोलावलंय गौरीनी.
वाहनाने जावं लागेल.
हा, तिथं गेल्यावर फोन करायचा, न्यायला येईल.
अहो कशाचं काय केलंय आज सांगा की, कशाचे पळा धपाटे खाल्ले तुम्ही? भोपळ्याची धपाटे खाल्ले तर.
कशाची डपाटी बनवली विचारलं का? डपाटी कशाची इथं?
असं थळाची का कशी?
रताळ्याची. आता रताळी इथं कुठे आहेत रताळे आता?
मग कशाची?
आहेत का रताळे?
भोपळ्याची तर.
मग कशाची?
भोपळ्याची भोपळ्याची.
तेव्हा तर हिरवीगार झालेत.
हा, भोपळा कसला असतो, हिरवा का पांढरा?
हिरवा.
हा.
चांगलं लागतंय का?
चांगलं झालं का?
चांगले.
फोन आणलाय का? कुठे बघू, एक फोन लावायचा आईला.
हं? कवा?
आईने घेतला की फोन?
कवा?
काल आणला की नवा
कुठनं?
राशीनवरून. अं,
बास कर की, किती झाला?
दोन मिनिटं आणणार, फोन लावून देतो.
तुला ये नाही गेला तुझं उरकायचं या.
हॅलो, अण्णाबर बोल. हा धर, फोन लावलाय.
बोल तू.
हॅलो, डपाट खातय डपाट देऊ. हा काय म्हणती बघा,
हॅलो.
डपाट खातोय म्हणाव.
काय बोलत?
नाही बोलत. का बरं? जाऊ द्या, चला. काय असतंय तवा तुला. अयो कटाळा आला बाबा. तीन वाजता आलो रात्री भीमाशंकरवरनं.
तुला
तीन वाजता इथं आलो पाठ. काल एक वाजता जेजुरीतनं हल्लो भीमाशंकरला.
एकट्यानेच मामाने केले वारी, आम्हाला नाही नेलं यंदा भीमाशंकरला. दरवर्षी नेतात.
हा मुहूर्तच लागाना कशा काय,
यंदा हुकिवलं आम्हाला.
मुहूर्तच लागाना काय.
हम्म, मोठी लागली का न्यायचंच नव्हतं.
बाद झालं साक्षी, ठेवू आता.
अय्यो.